नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mom's kitchen Joy. तर ज्यांना घरगुती पद्धतीने अगदी साध्या सोप्या रेसिपीज बनवून वजन कमी करायचं आहे आणि जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत, ज्यांना आपल्या वेट लॉस जर्नीमध्ये सामील व्हायचं आहे किंवा मी माझं स्वतःचं वजन कसं कमी करते ते मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट रेसिपी सकट शेअर करते, तर त्याच्यामध्ये जर तुम्हाला सहभाग घ्यायचा असेल किंवा फक्त माझी वेट लॉस जर्नी बघायची असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर एका ताईंनी आज मी ॲक्च्युली व्हिडिओ काढणार नव्हते कारण माझी तब्येत बरोबर नाही आहे, तब्येत म्हणजे घसा दुखतोय, बाकी नाही काय. तर मला हे सांगायचं की एका ताईंनी कमेंट केली होती की फक्त भाकरी, मला वाटते भाकरीच्या व्हिडिओवर की भाकरी खाण्याची काही गरज नाही, फक्त दोन्ही टाईम भात खाल्ला ना तरी वजन कमी होतं. आपल्याला हेल्दी वेट लॉस करायचा आहे. दोन्ही टाईम जर तुम्ही भात खात असाल तर तुमची अचानक शुगर लेवल वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे आणि भात पचायला जरी हलका असेल तरी परत भूक लागते आणि आपण दुसऱ्या कोणतीतरी गोष्टी खाण्याची शक्यता असते किंवा ओव्हर इटिंग होतं. आणि भातामधून जे तेवढे मिनरल्स, फायबर्स आणि तेवढे मिनरल्स आपल्याला फायबर्स मिळत नाहीत, कॅल्शियम मिळत नाही जेवढं की आपल्याला भाकरीमधून मिळतं. भाकरीनं पोट भरल्यासारखं वाटतं आणि शरीराला आपल्याला पाहिजे त्या गोष्टी मिळतात, फायबर्स मिळतात. शिवाय भूक लागत नाही, पोट भरल्यासारखं वाटतं. जसं भात पचायला हलका असतो पण परत भूक लागते. संध्याकाळच्या वगैरेला ठीक आहे भात, आता मी स्वतः भात खाते पण दोन्ही टायमिंगला ते पण संध्याकाळचा जरी भात खायचा असेल ना तर त्याच्यात प्रोटीनचा सोर्स तुम्ही ॲड करू शकता. तर मला एवढंच सांगायचं होतं की फक्त दोन टाईम भात खाऊन काही उपयोग नाही, हेल्दी वेट लॉस करायचा आहे. नंतर मग वजन कमी होतं आणि स्किन आपली आहे ती लूज पडायला लागते, इकडची तिकडची नाही पण हे दंडाची किंवा पोटाची जी आहे ना स्किन ती लूज पडायला लागते. अशी साईडचे जे म्हणजे फॅट्स असतात ते गळून असं स्किन लूज पडायला लागते. आपल्याला स्किन लूज पडू द्यायची नाही आहे, आपण आहे तसं व्यवस्थितच दिसलं पाहिजे. तर आज ना मी तुम्हाला ॲक्च्युली व्हिडिओ काढणार नव्हते पण मी म्हटलं आज लाँग व्हिडिओमध्ये रेसिपी टाकून बघावी एखादी. अगदी नॉर्मलच रेसिपी आहे पण मी कशा पद्धतीने कमी तेलामध्ये करते ते मी पुढं सांगते आहे. तर तुम्ही नक्की बघा. आजच्या रेसिपीला रिस्पॉन्स आला, तुम्हाला माहिती आहे शॉर्टमध्ये मी खूप वेगळे वेगळे नाश्त्याचे पदार्थ वेट लॉससाठी ब तयार करते किंवा तुम्ही बघता पण. तर तेच मला सांगायचं आहे की मी रेसिपी दाखवते तुम्हाला, आज कसा रिस्पॉन्स येतो आहे त्याच्यानुसार तुमची जर इच्छा असेल लाँग व्हिडिओमध्ये सुद्धा रेसिपी टाकावी, म्हणजे कधी लाँग कधी शॉर्ट, कारण शॉर्टमध्ये तर मी माझं पूर्ण दिवसाचं रुटीन दाखवतेच, मी काय खाते आणि माझं वजन किती भरलेलं आहे. पण आजच्या म्हणजे आजचा व्हिडिओवर किती रिस्पॉन्स येतो आहे त्याच्यानंतर आपण लाँग व्हिडिओसाठी मी रेकॉर्ड करत जाईल रेसिपीज. कसं शॉर्टमध्ये थोडंसं फास्ट करता येतं पण बोलता येत नाही फास्ट, तर लाँगमध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर लाँगमध्ये शेअर करत जाऊ. तर तुम्ही रेसिपी बघा.
नमस्कार मंडळी, तर बघा आपण मोठ्या आकाराची कढई घेतली, त्याच्यामध्ये अर्ध्या चमच्यापेक्षा पण कमी तेल टाकलेलं आहे. तुम्ही किती टाकता मसाले भातासाठी ते कमेंट करून नक्की सांगायचं आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे की मसाले भाताच्या दिसण्यामध्ये, देखुलपणामध्ये काय फरक पडतोय का. तर आता जिथं जिथं तेल आहे तिथं बघा मी जिरे, मोहरी, तमालपत्र आणि हिरवी मिरची टाकलेली आहे. जेव्हा कमी तेल असतं ना तेव्हा ठसकण्याची शक्यता असते, म्हणून तेलच्या साईडलाच टाकायचं आहे. आता एक उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे मी, तो व्यवस्थित आपल्याला भाजायचा आहे. कांदा बिना तेलाचा पण भाजला जातो, पण जेव्हा आलं लसूण पेस्ट आपण टाकतो ना तेव्हा थोडंसं करपण्याची शक्यता असते. त्यामुळे हे आलं लसूण पेस्ट टाकल्यानंतर जर तुमची स्टीलची वगैरे कढई असेल ना तर तुम्ही थोडं थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकू शकता, पण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्या लसणाचा किंवा आल्याचा वास आपल्या भाजीला लागला नाही पाहिजे. आता अर्धा टोमॅटो मी इथं टाकलेला आहे, ते सुद्धा उभं चिरलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. लक्षात घ्यायचं आहे, कढई करपण्यापेक्षा आपण गॅस मध्यम आचेवरच ठेवायचं आहे, म्हणजे काही करपणार नाही आहे. आता इथं घेतलेले आहेत मी सोललेले वाटाणे. तर हिरवे वाटाणे जे असतात त्या शंभर ग्रॅम हिरव्या वाटाण्यामध्ये पाच ग्रॅम प्रोटीन असते, त्यामुळे आपण हेल्दीच रेसिपी करतोय. आता हळद आणि मीठ टाकून हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. जिथं जिथं वाटतंय ना करपतंय तिथं तिथं थोडंसं चमचाभर पाणी टाकायचं आहे, हाताने टाकलं तरी चालेल, आणि व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवून मी हे वाटाणे वाफवून घेते. त्या झाकणाच्या वाफेच्या पाण्याने सुद्धा खूप मॉइश्चर जमा झाल्यामुळे ही व्यवस्थित आपली भाजी भाजली जाते, तेलाची सुद्धा गरज नाही आहे. इथं मी आता वापरलेला आहे घरचा गोडा मसाला आणि गरम मसाला वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने तिखट मीठ काय वापरायचे ते वापरू शकता. थोडीशी घरचा मी काळा जो मसाला असतो, कांदा लसूण मसाला, तो सुद्धा टाकलेला आहे. आता आमच्या घरात सगळे तिखट खातात, त्यामुळे मी तिखटाचं प्रमाण वाढवते. तुमच्या घरी कसं खातात हे कमेंट करून सांगा. चिरलेली बारीक चिरलेली कोथिंबीर मस्त त्याच्यामध्ये टाकली आणि हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे. तुम्हाला जर मी टाकलेल्या रेसिपीज लाँग व्हिडिओमध्ये आवडत असतील तर कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही एकदा शॉर्टच्या रेसिपीत जाऊन बघा आणि तुम्ही सांगा मला की तुम्ही ह्याच व्हिडिओ म्हणजे नाही का लाँग व्हिडिओमध्ये टाकत जा, तर मी नक्की टाकेल. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे गरम पाणी. तुम्ही हा भात कुकरला पण करू शकता, पण आमच्या घरात आवडतो सुट्टा भात, त्यामुळे मला कढईमध्येच करायला लागतो. कधीतरी मी कुकरमध्ये भात करते. आता इथं जो आहे तो बासमती तांदूळ घेतलेला आहे, त्याला मी पाण्यामध्ये पंधरा मिनिट मी ठेवलं होतं.
त्याला
आता हे पाणी उकळायला लागलं मसाल्याचं की त्याच्यामध्ये हा तांदूळ टाकायचा आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचे. सारखा सारखा भात समोरच्या उलटण्याने हलवायचा नाही आहे, नाहीतर भात तुटू शकतो. एकदा हलवला आणि झाकण लावून ठेवलं ते ॲटोमॅटिक नंतर त्याचा तो आतली आत शिजला जातो. तर सगळं व्यवस्थित मसाला मीठ मिक्स झालेला आहे, त्यामुळं आता झाकण ठेवायला काय हरकत नाही आहे. त्याआधी भात सुट्टा होण्यासाठी त्याच्यामध्ये मी लिंबू पिळलं आहे. अजून थोडंसं तुम्हाला तूप टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. त्याच्यामध्ये मस्त कोथिंबीर टाकली आहे आणि याला चांगली एक उकळी आली की आपल्याला त्याच्यावर ठेवायचं आहे झाकण. झाकण ठेवल्यानंतर एक आठ ते दहा मिनिटामध्येच भात तयार होतो. सुरुवातीला गॅस मोठा करायचा आहे, नंतर लहान गॅसवर भात बघा किती मस्त असा भात तयार झालेला आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा, काय तुम्हाला भातामध्ये देखुलपणा दिसत नाही हे पण बघा. Thank you. तर तुम्ही रेसिपी बघितलेली आहे. तुम्हाला जर अशा प्रकारच्या रेसिपी तुम्ही शॉर्टमध्ये तर बघताय, शॉर्टला भरपूर चांगला रिस्पॉन्स येतो शॉर्ट व्हिडिओला, पण मी कधी डोक्यात आणलं नव्हतं की लॉंगच्या रेसिपीज कराव्यात म्हणून. पण आज जर चांगला रिस्पॉन्स आला तर म्हणजे तसं तुम्ही कमेंट करा की शॉर्टला रेसिपी दाखवण्याऐवजी लॉंगला दाखवत जा. तशा जास्त कमेंट वाटल्या तर मग मी लॉंग, कारण लॉंगचं शूटिंग करायचं वेगळं असतं आणि शॉर्टचं वेगळं असतं, त्यामुळे मग मी तसं करत जाईल. तर तुम्ही मी नक्की कमेंट करा. जे नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज काय वेगळं टाकणार नाही आहे मी, मला बरंच वाटत नाही आहे. चला तर मग thank you, bye bye.